नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पैठण डावा कालवा आपल्या पाथरी मतदारसंघातून जातो. सदरील कालवा खूप जुना असल्याने शेवटपर्यंत पाणी जात नाही. प्रामुख्यानं पाथरी मतदारसंघातील शेतकऱ्यांची पिके याच कालव्याच्या पाण्यावर अवलंबून आहेत. त्यामुळं मुख्य कालव्याची आणि वितरण व्यवस्थेची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी पाथरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश दादा विटेकर यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली आहे. पुणे येथे आयोजित माजलगाव कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत आमदार विटेकर यांनी पाथरी विधानसभा मतदारसंघातील सिंचनाच्या मागण्यांकडे मंत्री महोदयांचं लक्ष वेधून घेतलं. आमदार विटेकर म्हणाले, जायकवाडी प्रकल्प टप्पा दोन अंतर्गत माजलगाव धरणाचे माजलगाव उजवा कालवाद्वारे किमी पन्नास ते एकशे एक मधील वितरण व्यवस्था लघु कालव्याचे अस्तरीकरण झालेले नसल्यामुळे शेवटपर्यंत पाणी पोहोचत नाही, त्यामुळे पूर्ण क्षमतेने सिंचन होत नाही. याकरता माजलगाव उजवा कालवा किमी पन्नास ते एकशे एक मधील वितरण व्यवस्था लघु कालव्याचे अस्तरीकरण कामे हाती घेणं आवश्यक आहे. पैठण डावा कालवा पाथरी मतदारसंघातून जातो. सदरील कालवा खूप जुना असल्यामुळे शेवटपर्यंत पाणी जात नाही. प्रामुख्यानं पाथरी मतदारसंघातील शेतकऱ्यांची पिके याच कालव्याच्या पाण्यावर अवलंबून आहेत. त्यामुळं मुख्य कालव्याची आणि वितरण व्यवस्थेची तात्काळ दुरुस्ती करणं आवश्यक आहे. परभणी जिल्ह्यातील परभणी आणि मानवत तालुक्यातील चोपन्न गावे पिण्याचे पाणी आणि सिंचन सुविधापासून वंचित असल्यामुळे या गावांना सिंचन सुविधा उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. मुख्य अभियंता आणि प्रशासक लाभक्षेत्र विकास छत्रपती संभाजीनगर यांनी पाणी उपलब्धतेबाबत सर्वेक्षण करण्याचे आदेश दिले होते. यावरून कार्यकारी अभियंता माजलगाव कालवा विभाग दहा परभणी यांनी पाणी उपलब्धतेबाबत सकारात्मक अहवाल सादर केला आहे. तेव्हा सदरील प्रस्ताव मंजूर करून आगामी अर्थसंकल्पात यासाठी निधीची तरतूद करण्यात यावी अशी मागणी देखील आमदार विटेकर यांनी केली आहे. जलसंपदा विभागांतर्गत पंच्याहत्तर अपूर्ण आणि एकशे पंचावन्न पूर्ण प्रकल्पाच्या वितरण प्रणालीमध्ये सुधारणा करण्यासाठी दोन टप्प्यांमध्ये कामांना प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. जायकवाडी प्रकल्प हा पन्नास वर्षे जुना प्रकल्प असून याची वितरण प्रणाली ही अतिशय हालाकीच्या स्थितीमध्ये आहे.
तेव्हा जायकवाडी प्रकल्प आणि त्यावरील वितरण प्रणालीची दुरुस्ती आणि सुधारणा करण्याचे काम हे प्राधान्याने पहिल्या टप्प्यात घेऊन मराठवाड्यातील शेतकऱ्यांना उपकृत करावे. त्याचप्रमाणे पाथरी विधानसभा मतदारसंघातील कोथाळा तालुका मानवत आणि कुंभारी तालुका परभणी येथील बॅरेगेजच्या कामाचे सर्वेक्षण होऊन अंदाजपत्रके तयार करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. तेव्हा सदरील कामांना प्रशासकीय मान्यता देऊन मुख्यमंत्री शंभर दिवस कार्यक्रमांतर्गत याचा समावेश करण्यात यावा, अशी मागणी देखील यावेळी आमदार विटेकर यांनी मंत्री महोदयांकडे केली. यावेळी आमदार रत्नाकर गुट्टे हे देखील या बैठकीस उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातमी पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.